नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल कोरडे, Divyang Social Foundation Akola आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिव्यांगांच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्यासाठी संस्था संपूर्ण भारतभर काम करते, भारताच्या बाहेर सात देशात काम करते आहे आणि मदतीचे हात या संस्थेला लाभत आहे. आज मलकापूर येथून समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आपल्यासोबत जुळले आहेत आणि त्यांना संस्थेसोबत कार्य करायचं आहे. संस्थेचे ते सदस्य झाले आहेत आणि दिव्यांगांच्या शिक्षण, रोजगार, आरोग्यासाठी संस्थेच्या अंडर ते काम करणार आहेत. तर त्यांचा पण परिचय आपण करून घेऊया. आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सुद्धा संस्थेसोबत जुळू शकता. आपल्या सभोवताली जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना आपण मदत करू शकता, संस्थेचे सदस्य होऊ शकता. Zero nine four two three six five zero zero nine zero या हेल्पलाईनवर कॉल करून आपण संस्थेसोबत जुळू शकता. कोमल, तू काय सांगशील? आज तू तुझा परिचय दे आणि तुझं काय म्हणणं आहे की संस्थेसोबत जुळून काय वाटतंय तुला, सदस्य तू झाली आहेस?
Thank you sir. मी कोमल विश्राम म्हैसागर, दादासाहेब धनाजी नाना चौधरी समाजकार्य महाविद्यालय मलकापूर येथून आलेली आहे. या या म्हणजे सोशल वर्कचं जे शिक्षण घेतो आपण, त्याच्याच प्रकारे जे काही त्याच्या ल लगत व्यवसाय असेल किंवा मग काही सोशल वर्क म्हणजे समाजकार्य असेल, तर त्या ते करण्यासाठी मी या संस्थेशी जोडली गेलेली आहे. Divyang Social Foundation ही संस्था खरंच दिव्यांगांसाठी खूप फायदेशीर आहे. दिव्यांगांना ज्यांना म्हणजे लिपी जे बुक्स असतात, स्पेशली जे ब्रेल लिपी बुक्स, तर ते त्यांना पुरवले जातात.
ब्रेल लिपी, येस.
त्याचप्रकारे व्हीलचेअर्स वगैरे असे ज्या दिव्यांगांसाठी सुविधा आहेत त्या खरंच खूप सोयीस्कर पुरवल्या जातात. त्यासाठी Divyang Social Foundation खूप मेहनत घेते आणि तुम्हीसुद्धा जेवढी जास्तीत जास्त मदत होत असेल तेवढी मदत करा आणि Divyang Social Foundation याला जॉईन व्हा.
वा, thank you, thank you. आणि गजानन आपल्या सोबत आहे. गजानन, तुला काय वाटतंय आज सदस्य होऊन कसं वाटतंय आणि तुझ्या भावना सांग.
मी गजानन ज्ञानेश्वर व्यवहारे, दादासाहेब धनाजी नाना चौधरी समाजकार्य महाविद्यालय मलकापूर येथील विद्यार्थी. आम्ही आज या संस्थेमध्ये जुळण्यासाठी अकोला इथे आलेलो आहोत. तर डॉ अध्यक्ष डॉक्टर विशाल कोरडे सर यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला पुढील कार्यासाठी मार्गदर्शन मिळाले आणि इथे आल्यानंतर असे कळाले की हे संस्था दिव्यांग व्यक्तींच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करते. तर अशाच प्रकारे आपल्याला जर दिव्यांग व्यक्तींच्या मदतीसाठी काही करता येत असेल, काही कार्य करता येत असेल, तर आपण दिव्यांग सोशल फाउंडेशनला जुळावे ही माझी आपल्याला विनंती आहे.
वा, thank you. आणि आपण जे ब्रेल बुक्स आणले आहेत ते पण दिव्यांग बांधवांना द्यायचे आहेत. इथे नाझील आपल्यासोबत जुळलेला जो अंध विद्यार्थी आहे वर्ग बारावीचा, त्याच्यासाठी ब्रेल पुस्तकांची निर्मिती आपण दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमाने केली आहे आणि आज हे पुस्तकं ॲज अ डोनेशन म्हणून हे विद्यार्थी देत आहेत, त्यांचे मी स्वागत करतो. आपण ही पुस्तकं नाझीलकडे सुपूर्द करावी. नाझील, ये. यस, ही मित्रांनो, ही ब्रेल पुस्तकं आहेत. अंध विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी अत्यंत उपयोगी अशी ब्रेल पुस्तकं आहेत. याचं डोनेशन आपण करू शकता. एका पुस्तकाची किंमत पाचशे ते हजार रुपयापर्यंत आहे. मित्रांनो, आपण हे जर छोटं छोटं डोनेशन जेव्हा दिव्यांग सोशल फाउंडेशनला देता तेव्हा अशा हजारो दिव्यांग विद्यार्थ्यापर्यंत हे ब्रेल पुस्तकं आम्ही पोहोचवतो आणि आपण या संस्थेच्या कार्यात आपला सहभाग अधिकाधिक नोंदवावा. आर्थिक डोनेशन करण्यासाठी zero nine four two three six five zero zero nine zero आपण संपर्क साधू शकता. नाझीर, तुला कसं वाटतंय की आज हे ब्रेल पुस्तकं तुला मिळत आहेत, संस्थेतर्फे बाकी पण मदत नेहमीच मिळते आहे, तुला काय वाटतंय?
दिव्यांग सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून मला नेहमीच ब्रेल बुक्स, स्टिक्स आणि अशा बऱ्याचशा वस्तू, स्कॉलरशिप मिळतात आणि मिळालेले आहे आणि पुढे पर मिळणार आहेत. तर आपण सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशन या संस्थेसोबत जुळावा आणि आपला सामाजिक कार्यात योगदान द्यावा.
वा वा, thank you thank you. आणि आज संचिता चव्हाण जी एक उत्कृष्ट वक्ता आहे आणि रायटर म्हणून दिव्यांग बांधवांसाठी नेहमी मदत करते.
अरे बापू, व्हिडिओ चालू आहे ना?
लुईस ब्रे ब्रेल वाचक लेखनिक बँकसोबत ती काम करते, दिव्यांगांना मदत करते.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ. हम्म.
तर संचिता, तुझ्या मनातल्या भावना काय? आज हे समाजकार्य विद्यालयाचे विद्यार्थी आपल्यासोबत जुळले आणि हे पण सुद्धा मदत करणार आहे, तर तुला काय वाटतंय?
विद्यार्थ्यांचा
मी संचिता कीर्तिराज चव्हाण, second B S second इयरमधील विद्यार्थिनी, दिव्यांग सोशल फाउंडेशन यातील विद्यार्थी सदस्य आहे.
झाला आखरी संचेताचं भाषण झालं राव.
हां,
तर आपल्या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विशाल कोरडे सर यांचं मार्गदर्शन मला नेहमीच लाभत असतं.
अ.
त्याचबरोबर आज माझ्याबरोबर इतरांनाही मार्गदर्शन लाभणार आहे याचा मला आनंद आहे.
वा
आज आपल्या इथे मलकापूर इथून भेट देण्यासाठी फाउंडेशनला समाजकार्य विद्यालय समाजकार्य महाविद्यालयाचे विद्यार्थी आलेले आहेत. त्यांचं मी मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन करते आणि माझ्यासारखेच आणि इतरांना जसं मार्गदर्शन लाभलं तसेच विशाल कोरडे सरांचं मार्गदर्शन तुम्हाला लाभणारच आहे आणि तुमच्या भावी भविष्यासाठी तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हालाही जर का तुमच्या भविष्यामध्ये पुढचं एक पाऊल वाढवायचं आहे, स्वतःबरोबर मदतीचा हात जर का पुढे करायचा आहे, तर तुम्हीही दिव्यांग सोशल फाउंडेशनमध्ये जोडू शकता.
वा,
आणि अधिक माहितीसाठी आपल्या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक विशाल कोरडे सर यांच्याशी संपर्क करा. धन्यवाद.
येस. तर zero nine four two three six five zero zero nine झिरोवर आपण संपर्क साधू शकता आणि दिव्यांगांच्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्यासाठी आपलं सहकार्य नोंदवू शकता. आमच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवर संपूर्ण माहिती आहे आणि ती माहिती घेऊन संस्थेसोबत जुळावं. आपल्या आजूबाजूला जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, व्यक्ती आहेत, त्यांना आमच्यापर्यंत पोहोचावं, म्हणजे आमच्या ह्या ज्या सेवा आहेत त्या आम्ही दिव्यांगांना देऊ शकतो. धन्यवाद.